नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रवास करूया महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अद्वितीय आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वाच्या वारशाकडे, अठरापगड जाती. अठरा जातींचा हा गट महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक पटलावरती नेहमीच महत्त्वपूर्ण राहिला आहे. अठरापगड जाती म्हणजे काय हो? अठरा म्हणजे अठरा आणि पगड म्हणजे गट. प्राचीन काळापासून या अठरा जातींनी समाजात विशेष स्थान निर्माण केले. शिवकालीन महाराष्ट्रात या जाती लढाऊ, शेतकरी आणि शिल्पकार म्हणून ओळखल्या जात होत्या. ग्रंथ जसे की मराठा साम्राज्याचा इतिहास, जी एस सरदेसाई आणि शिवरायांचे सैनिकी संघटन उल्लेखनीय आहेत. अठरा पगड जातींचा गट हा अठरा जातींनी बनला होता. ब्राह्मण, क्षत्रिय, कोळी, मराठा, चितळ, रामटेककर, ठाकूर, धाटेकर, शिंदे, भोसले, पाटील, जाधव, सावंत, मोरे, शेट्टी, म्हात्रे, कंडबर आणि राठोड. प्रत्येक जातीची स्वतःची अशी एक खासियत होती. काही शेतकरी, काही सैनिक, काही साहित्यिक किंवा काही शिल्पकार. या अठरा जातींनी महाराष्ट्राच्या समाजात एकत्रितपणा आणि संस्कृती टिकवली. विवाह, उत्साह, वार्षिक मेळावे हे समाजातील बंध दृढ करण्याचे साधन होते. शिवरायांच्या काळात त्या जातींनी लष्करी व प्रशासनिक जबाबदाऱ्या सोपवल्या आल्या होत्या. त्यामुळे त्यांचा इतिहास हा समृद्ध झाला. ब्रिटिश राजवटीत या सामाजिक संरचनेत बदल आले. काही जातींना प्रभाव कमी झाला, परंतु त्यांची सांस्कृतिक ओळख कायम राहिली. आजही ग्रामीण जीवनात त्यांच्या परंपरा ते जपताना पाहायला मिळतात. आज अठरापगड जातीचे लोक शिक्षण, कृषी, कला, लष्कर आणि सामाजिक कार्यात हे सक्रिय आहेत. त्यांच्या परंपरा, संस्कृती आणि ऐतिहासिक ओळख अजूनही प्रेरणादायी आहे. अशा प्रकारे अठरापगड जातींचा इतिहास, संस्कृती आणि सामाजिक योगदानाचा प्रवास संपला. मित्रांनो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आणखी कोणत्या ऐतिहासिक समुदायाविषयी जाणून घ्यायचं असेल. जातींविषयी तुम्हाला जास्त माहिती हवी असल्यास काही पुस्तकं मी रेफर करतो. जी एस सरदेसाईंचं Maratha History, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं Caste in Maharashtra, Gazette of Maharashtra Historical Community, Shivaji and his Military Organisation, Marathi Smriti Smriti, स्थानिक ग्रामस्थ आणि ओरल हिस्ट्री इंटरव्ह्यूज, तालुका रेकॉर्ड्समध्ये सुद्धा तुम्हाला ह्या जातीविषयी सर्वात जास्त माहिती मिळेल. तर आशा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एका नव्या माहितीसोबत. तोपर्यंत जय शिवराय.